So hi guys, welcome to my channel, YouTube channel. आज आपण जाणार आहोत Parel Workshop ला. मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण वर्कशॉपला. हे बघा, हे हिरव्या कलरचं वर्कशॉप आहे. इथं पाठ्यपूजन पण झालं आहे. तुळशीवाडी सार्वजनिक गणेश उत्सव. हे बघा मित्रांनो, सगळ्यांचे आगमन सोहळा आहे तिथं. मुंबईमधले सर्वात मोठे वर्कशॉप. किती उंच मूर्ती आहे बघा. टिश्यू पेपरचे गणपती बाप्पा. किती छान आहे गणपती बाप्पाचं रूप. किती उंच मूर्ती तुम्ही बघू शकता मित्रांनो गणपती बाप्पाची. So hi guys, welcome to my channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube channel. आज आपण जाणार आहोत Parel Workshop ला. किती काम झालंय, किती काय नाही ते बघण्यासाठी जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला मी सगळी माहिती देतो. तर चला आपण निघूया परेल वर्क वर्कशॉपला जाण्यासाठी. हे बघा, हा रस्ता आहे Parel Workshop ला जाण्यासाठी. या साईडला स्टेशन आहे. तर चला आपण निघूया. चला मित्रांनो, फायनली पोहोचलो आपण वर्कशॉपला. हे बघा, हे हिरव्या कलरचं वर्कशॉप आहे. चला आता आपण पुढे जाऊया. चला, मी तुम्हाला दाखवतो सगळं. हे बघा मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो वर्कशॉपला. हे बघा, सगळे आगमनचे बॅनर लागले आहेत. इथं पाठ्यपूजन पण झालं आहे. तुळशीवाडी सार्वजनिक गणेश उत्सव बघू शकता. इथे सगळे आगमनचे बॅनर लागलेत. कधी कधी कोणाकोणाचं आगमन येते. हे तुळशीवाडीचं पाट आहे. यांचं आज पाठ्यपूजन आहे. हे बघा मित्रांनो, सगळ्यांचे आगमन सोहळा आहे तिथं. चार तारखेपासून आगमन सुरू आहे. शनिवारी आणि रविवारी जास्त आगमन असतात मित्रांनो. हे बघा, हेच ते वर्कशॉप. आतमध्ये एंट्री नाही, त्यांनी बंदिस्त केलंय सगळ्यांना. तरी पण आपण प्रयत्न करू जायचा आतमध्ये. चला बघू आतमध्ये जाऊन. हे बघा मित्रांनो, मुंबईतलं सगळ्यात मोठं वर्कशॉप Kalagandha Workshop. याच्यामध्ये मोठमोठे गणपती, सगळ्या मुंबईतले जेवढे मोठमोठे गणपती इथे बनतात. इथे एक फुटापासून तर पाच सहा फुटापर्यंत गणपती बनतात. हे बघा मित्रांनो, पूर्ण मोठ्या जल्लोषात जोरासोरात काम चालू आहे. एक तर मूर्ती तयार झाली, त्याला धोतर पण घातलंय आणि बाजूला दोन जण काम करतात आहेत. काम चालूच आहे. तर चला मित्रांनो, आपण पुढे जाऊया. बघा किती चांगले चांगले गणपती बनवलेत.
मित्रांनो, तुम्ही इथं बघता, इथं मोठा गणपती बनणार आहे. ते प्लाय ब्लाय ठोकलेत, बांबू बिंबू उभा केलेत मोठा लोखंडाचा. तिथं कामाठीपुराचा सगळ्यात मोठा गणपती बनणार आहे. बघा किती मोठमोठे गणपती इथं बनवले जातात. ही मूर्ती पूर्ण तयार झाली आहे बघा गणपती बाप्पाची. या ठिकाणी पण मोठमोठे गणपती तयार झालेले आहेत. काही एका गणपतीचा कलर मारला मारला आहे थोडाफार, धोतरही घातला आहे. बघा किती सुंदर दिसतोय. धोतर घातला आणि पाठचं रंगवलं आहे सिंहासन. अजून तर खूप काम बाकी आहे. हे बघा मित्रांनो, हा उभा गणपती एकदम तयार झाला आहे पूर्ण. किती मोठमोठे गणपती, उभा गणपती आहेत, बसलेले आहेत. आणि हे जे बघताय पेशवा आर्ट्स, तिथं टिश्यू पेपरचे गणपती बनवले जातात पेशवा आर्ट्समध्ये. इको फ्रेंडली, कसलाही प्रदूषण नाही होणार त्यांनी. म्हणजे खूप चांगले चांगले मूर्त्या तिथं तयार केल्या जातात, तुम्ही बघू शकता. ज्या ज्या मूर्त्या तयार आहेत त्याच दाखवतोय मित्रांनो, बाकीच्या पण आहेत पण त्या दाखवत नाही कारण बरं वाटत नाही अर्धवट मूर्त्या दाखवायला, म्हणून ज्या तयार आहेत त्या दाखवतोय मी, तुम्ही बघा. हे बघा मित्रांनो, खेतवाडीची सातवी गल्ली, किती उंच गणपती आहे, बदकावर बसलेली. आणि त्याच्या मागं काळा चौकीचा गणपती आहे, चंदनवाडीचे गणपती आहे. सगळे उंच उंच गणपती एका लाईनीतच बनवलेत. समोरचे गणपती बाप्पा बघा मित्रांनो किती उंच आहे आणि सगळं काम झालंय, कलर वगैरे बाकी आहे, म्हणजे अजून बरंच काम बाकी आहे त्या मूर्तीचं. ही मूर्ती किती सुंदर दिसते बघा, राजेशाही ठाट मध्ये बसलेली. या गणपती बाप्पाचं काम सगळं झालंय, त्यांना कलर पण मारला आहे खरोखर, म्हणजे दुसरा कलर मारायचा बाकी आहे. किती सुंदर दिसते बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो त्यांच्या चेहऱ्यापाशी, किती हसमुख चेहरा आहे, किती सुंदर आहे. असं वाटतंय बघतच राहावा, एवढा भारी वाटतंय. या लाईनीमध्ये पण मोठमोठे गणपती बनवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. किती छान छान आकार देतात बघा ते लोक गणपती बाप्पांच्या मूर्तीला. एक गणपती बाप्पाची मूर्ती ती तुटलेली, ते दाखवल्याबद्दल सॉरी, पण आजूबाजूलाच एक छान मूर्ती होती म्हणून मी दाखवली, त्यापे त्याबद्दल परत एकदा सॉरी. किती छान छान मूर्ती तुम्ही बघू शकता. मोरावर बसलेले गणपती बाप्पा, मोरच वाटतोय तो, हा मोरावर बसलेले गणपती बाप्पा. बाजूला बघा किती सुंदर सुंदर मूर्त्या बनवल्या आहेत. ह्या साईडला पण आहे, उजव्या साईडला किती छान छान आहेत. आणि मी जेव्हा बाहेर आलो तिथं तेव्हा आतमधली एंट्री बंद केली आहे. बघा किती सुंदर आहेत. आपल्याला तेवढा तरी व्हिडिओ काढायला भेटला नाही तर एंट्री बंद झाली आहे बघा, तुम्ही बघू शकता.
किती सुंदर सुंदर आणि किती मोठमोठ्या वीस फुटापासून तर पस्तीस तीस फुटापर्यंत इथं गणपती बाप्पाच्या मूर्त्या बनवल्या जातात. लोअर परेलचा लाडका गणपती बाप्पाचं पाठ्यपूजन झालेलं आहे इथे. आता यांचं पण काम लवकरच सुरू होईल. लोअर परेलचा लाडका. हे बघा मित्रांनो, गणपती बाप्पाचं रूप बघूनच मन मोहक होऊन जातं, मन समाधान होऊन जातं. असं वाटतं की खूप छान वाटतं. गणेश उत्सव हा उत्सव एवढा छान उत्सव आहे ना, त्यामुळे सगळे आनंदी असतात, सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र असतात, खूप छान वाटतं त्यावेळी. सो फायनली गाईज, आपण वर्कशॉपचा Parel Workshopचा व्हिडिओ काढला आहे. आपण घाबरत घाबरत काढलाय, कारण वाटत नव्हतं की ते एंट्री भेटेल. मी आता बाहेर निघालो तेव्हा एंट्री बंद केली त्या लोकांनी. तर व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. Ganpati Bappa Morya, मंगलमूर्ती मोरया. चला बाय.